जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार लोकसभेच्या महायुतीच्या भाजपाच्या उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 10 मे 2024 रोजी नंदुरबार येथे येत असून, त्या अनुषंगाने भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी महायुतीतील मित्रपक्ष यांना स्वतः जाऊन आमंत्रित करत पंतप्रधान मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करावे, तसेच पंतप्रधान मोदी यांच्या सभेस उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. त्या पार्श्वभूमीवर भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी स्वतः महायुतीतील शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाचे धुळे नंदुरबार जिल्ह्याचे संपर्क नेते विधान परिषदेचे माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या कार्यालयात जाऊन त्यांची प्रत्यक्ष भेट घेत त्यांना पंतप्रधान मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने निवडून द्यावे, या अनुषंगाने आमंत्रित करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेस उपस्थित राहण्याचे निमंत्रण स्वतः त्यांच्या कार्यालयात जाऊन प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी दिले असून व विधान परिषदेचे माजी आमदार शिवसेनेचे संपर्क नेते चंद्रकांत रघुवंशी यांनी देखील सभेस उपस्थित राहणार आश्वासन दिले असून, याप्रसंगी प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारार्थ देखील ते सक्रिय होणार असल्याचे स्पष्ट केले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मान्य केलं आहे. हिनाताईंचा प्रचार करणं, हिनाताईंना विजयी करून मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्यासाठी सहकार्य करणं आणि महायुतीचा धर्म पाळणं अशा प्रकारचं मला त्यांनी सांगितलेलं आहे. आणि विशेषतः 10 तारखेला माननीय मोदींची सभा आहे, त्या सभेचं सुद्धा मी निमंत्रण देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि त्यांनी निमंत्रण स्वीकारलेलं आहे, मी त्यांचा आभार आहे. बघा की माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी साहेब हे 10 तारखेला नंदुरबारला येत आहेत. अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर डॉक्टर हिनाताईंना अक्षयी आशीर्वाद घेण्यासाठी, जनतेचे आशीर्वाद घेण्यासाठी त्यांचं नंदुरबारला जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्या अनुषंगानं महायुतीतील घटक पक्ष, मित्र पक्ष आणि त्यांचे नेते यांना या जाहीर सभेचं निमंत्रण देण्यासाठी विशेषतः आज मी शिवसेना शिंदे साहेबांची जी आहे, त्याचे नेते माजी आमदार चंदू भैया रघुवंशी यांना निमंत्रण देण्यासाठी मी त्यांच्याकडे आलो होतो. त्यांनी ते निमंत्रण स्वीकार केलेलं आहे आणि माननीय मोदींच्या सभेसाठी त्यांनी येण्याचं कबूल केलेलं आहे. आणि विशेषतः त्यांनी डॉक्टर हिनाताई गावित, ज्या आमच्या महायुतीच्या अतिशय लोकप्रिय उमेदवार आहेत, त्यांचा देखील त्या ठिकाणी प्रचार करण्याच्या संदर्भातली भूमिका घेतलेली आहे. मी त्यांचा अतिशय आभारी आहे. आणि म्हणून महायुतीतील सगळ्याच मित्रपक्षांशी मी बोलतो आहे, त्यांना मोदींच्या सभेचं निमंत्रण देतो आहे. हाच आजच्या या भेटीचा हेतू.